तुम्ही बोट दाखवा ना बाबा. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो हे जे आपण आंब्यांचे झाड लावलेले आहेत तरी साधारण एक महिन्याचे झालेले आहेत ते, तरी पाहू शकतात मित्रांनो आपला रोटा मारायचं पण काम चालू आहे. आणि तरी मित्रांनो हे बघा एक महिन्याचं झाड झालेलं आहे, व्यवस्थित नियोजन वगैरे सगळं काय करून बघा तुम्ही कशी पालवी फुटलेली आता नवीन झाडाला. हे बघा हे सगळ्या झाडांना झाडांना पालवी फुटायचं काम चालू झालेलं आहे मित्रांनो. हे बघा अगदी एकदम चांगली पालवी आलेली आहे. आणि आपल्याला याचं नियोजन आणखी पंचेचाळीस दिवसाचं झालं का झाड आपलं लागवड केल्यापासून तर याची आपल्याला कटिंग घ्यायची मित्रांनो, जेणेकरून हे जे झाड आहे आपलं ते खालून चांगलं जोमदार बनेल याचे खोड, आणि जो नवीन फांद्या किंवा पालवी फुटणार आहे ते अगदी व्यवस्थितरित्या फुटेल मित्रांनो आणि झाड अगदी जोमदार होईल मित्रांनो. तरी मित्रांनो पाहू शकतात तुम्ही आपली जी लागवड केलेली आहे इथं कोणी आपल्याला काहीच सांगितलेलं नाही आहे. आपल्याच एक शेतकरी भावाने आपल्या मनाप्रमाणे लागवड केलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा इकडे जे इकडे जे तुमचे लाईन आहे अगदी दोऱ्यावरच आहे मित्रांनो. आणि परत तुम्ही इकडच्या साईडने पण आडवं पाहू शकतात, इकडनं पण तुम्हाला असं लाईन शिरत दिसेल मित्रांनो झाड. आणि हे बघा क्रॉसमध्ये पण पाहू शकतात मित्रांनो तुम्ही, हे बघा क्रॉसमध्ये पण अगदी लाईन शिर आपलं झाड लागवड केलेली आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो. आणि मित्रांनो आपले बऱ्याच झाडांना आता नवीन पालवी यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे बघा तसंच आपले जे भाऊ आहेत कोणतं पण पीक असो असं व्यवस्थित नियोजन केलं ना तर हे बघा सगळे एकदम आता नवीन पालवी चांगल्या प्रकारे आपल्या झाडांना यायला सुरुवात झालेली आहे. तरी आज आपलं रोटा मारायचं काम चालू होतं मित्रांनो. रोटा पण मारला गेलेला आहे, शेत आपण क्लीन केलेलं आहे. आता मधल्या भागचं गवत काढून वगैरे, आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं ड्रिंचिंग कसं करायचं ते पण सांगितलेलं आहे, गाड वगैरे सगळं काय मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे मित्रांनो. तरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हे बघा हे बघा आता एक बारीक पालवी, हे बघा म्हणजे सगळ्याच झाडांना नवीन पालवी यायचं आपलं काम व्यवस्थितरित्या होतं आहे मित्रांनो. हे बघा हे बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर सांगायचं हेच असतं मित्रांनो, प्रत्येक वेळेस कसं आहे व्यवस्थित सगळ्या प्रकारे जर आपण नियोजन केलं ना मित्रांनो तरी त्याचा आपल्याला खूप काही बेनिफिट मिळ मिळ मिळतो मित्रांनो. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आपण वीस वीस झाडं एक शॅम्पल म्हणून मोसंबीचे पण लावलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे बघा, याला पण व्यवस्थितरित्या आता पालवं नवीन आलेले आहेत मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे तरी मित्रांनो सगळे आपल्या मित्रांना हेच सांगू इच्छितो. तसेच आपले असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि इंस्टाग्राम फेसबुकला पण फॉलो करा मित्रांनो. हेच सांगू इच्छितो मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.